वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. शिरपूर वरवाडे नगरपरिषद निवडणूक 2025. माझे मत भाजपाला, शिरपूर शहराच्या विकासाला. सर्व ठिकाणी कानावरती हेच ऐकायला येतंय. माझे मत भाजपाला, शिरपूरच्या विकासाला शहरामधून प्राधान्य देत आले आहे. श्री चिंतनभाई अमरीशभाई पटेल भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार व सौ पूजा कमलेश सोनार प्रभाग क्रमांक 8 अ चे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार व श्री श्यामकांत जगन्नाथ इशी क्रमांक 8 ब चे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार. शिरपूर वरवाडे 100% निकाल बीजेपीच्या या तिघी उमेदवारांचाच आहे व या तिघांना प्रभागमधून भरघोस प्रतिसाद मिळत आहे. सर्व ठिकाणी विजयी भव असा त्यांना आशीर्वाद मिळतोय. वंदे महाराष्ट्र TV media news, मयूरदादा चौधरी, शिरपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.